मित्रांनो, माझं नाव सचिन. मी एकोणतीस वर्षांचा एक तरुण ट्रक ड्रायव्हर आहे. मी ड्रायव्हर असल्यामुळे सतत ह्या ना त्या गावी माझं जाणं येणं असायचं. तसा मी गावाकडचा. मी ठरलेल्या दिवशी आठवड्यातून दोन ते तीन वेळा गावाकडून भाजीपाला घेऊन शहरातल्या मार्केटमध्ये जात असायचो. एक दिवशी अशीच वेळ होती. त्या दिवशी रविवार होता आणि रविवारी मी गावावरून जात होतो तालुक्याकडे भाजीपाला घेण्यासाठी. तिथे जात असताना वाटेमध्ये मला एक बाई भेटली. दिसायला खूपच देखणी आणि खूपच सुंदर होती. ती पण तालुक्याच्या ठिकाणी भाजीपाला विकण्यासाठी जात होती. तिने माझ्या गाडीला हात केला आणि मला विनंती केली की मला तेवढं त्या तालुक्याच्या ठिकाणी सोडा. मी नको सुरुवातीला म्हणत होतो, मात्र तिने खूप विनंती केली, वाटलंच तर माझ्या भाड्याचे जास्तीचे पैसे घ्या. मग काय, मी तिला घेऊन जात असताना माझी तिची चांगलीच ओळख झाली. ती बिचारी गरीब होती म्हणून तिला बोलू लागलो. हळूहळू आमची चांगलीच ओळख होऊ लागली. मी जेव्हा कधी जायचो तेव्हा ती नेहमी माझ्या गाडीमध्ये येत असायची. पण एक दिवशी तिने आणि माझ्यामध्ये असं काय घडलं की प्रवासामध्ये तिच्यासोबत त्या दिवशी रात्रभर मी कशी घालवली आणि आमचं तिथून पुढे रोज काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन आहे. मी गावाकडचा होतो आणि घरची परिस्थिती पण माझ्या खूप गरीब आहे. मालकाच्या ट्रकवर गेली मी पाच सहा वर्ष काम करायचो. मालकाचा माझ्यावर खूप विश्वास होता, त्यामुळे माझ्या हातात मालक त्यांची गाडी द्यायला अजिबात घाबरत नसायचे. नेहमी मी सांगेल ते काम करायचं. आठवड्यातून चार ते पाच वेळा मी मोठ्या शहरातल्या मार्केटमध्ये गावाकडचा भाजीपाला घेऊन ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी जात असायचो. माझं अजून लग्न नव्हतं, त्याच्यातच ड्रायव्हर असल्यामुळे माझं लग्न जमत नव्हतं. तशी मला कोणी मैत्रीण पण नव्हती की जी मला सुख देईल. मी खूप एकटा आणि शांत स्वभावाचा होतो. दिसायला मी पहिल्यापासूनच देखणा, धनदाकट होतो. शरीराने पण चांगला पिळदार होतो. तरी पण मी काही गोष्टींपासून लांबच राहायचो. मला तसं व्यसन नव्हतं. जरी मी ड्रायव्हर होतो तरी मला परिस्थितीची जाण होती. एक दिवशी असाच तो रविवार होता. त्या दिवशी नेहमी मी शहराकडे जायचो आणि काही भाजीपाला तालुक्याच्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन करायला जावं लागायचं. मी प्रत्येक गावातून आलेला भाजीपाला आणि तरकारीचे सगळे काम मी करत होतो. माझ्या जोडीला एक तरुण होता. त्या दिवशी मात्र तो काही कामावर आलाच नाही, कारण की सतत गाडीतला प्रवास त्याला नको वाटायचा. तो सारखा आजारी पडायचा. मग तो आला नाही, त्यामुळे मीच एकटाच गाडी घेऊन जात होतो. मालक मला म्हणाले की सचिन, तुला यायला उशीर होईल, त्यामुळे आज सकाळी लवकरच निघ. मी म्हटलं की हो. रात्रीचाच प्रवास बरा वाटायचा. त्या दिवशी मी पहाटे निघलो होतो आणि जिथून मी निघलो तिथून पुढे दहा पंधरा किलोमीटर आलो असेल. पहाटेचे साडेपाच ते सहा वाजले होते. आता दिवस चांगला उगवतीला आला होता. चांदणं पण पडू लागलं होतं. रस्ता पण अगदीच शांत आणि सुन्न होता. अशामध्ये रस्त्याच्या कडेला एक बाई थांबली होती. तिने मला हात केला, एवढ्या सकाळची कोण, म्हणून मी पण गाडी थांबवली. तिच्या जोडी जवळ काही थैल्या होत्या भाजीपाल्याच्या. मी गाडी थांबवली तशी ती दरवाजासमोर आली आणि म्हटली की मला तेवढं पुढं तालुक्याच्या ठिकाणी गावामध्ये सोडा की. मी म्हटलं, का हो, एकटाच दिसताय? त्यावेळेस ती म्हटली की हो, मी एकटीच आहे. अहो, हे भाजीचं हे आहे गटुडं, तेवढं बाजाराला जायचं होतं, परत खूप उशीर होतो, कारण की एकतर गावातून ह्या खेडेगावातून आमच्या गाडी नसते. तिने मला विनंती केली. सुरुवातीला मी नकोच म्हणत होतो. त्यावेळेस ती म्हटली, वाटलंच तर माझ्याकडून जास्तीचे पैसे घ्या थोडेसे, पण मला सोडा. हे ऐकल्यानंतर मी पण विचार केला, जाऊ द्या, सकाळ सकाळी नाश्त्याला तरी थोडेफार पैसे होते. असंही मी कधी कुणाला गाडीमध्ये बसवत नसायचो, पण सकाळी भूक पण खूप लागलेली. आज घरातून चांगलंच आणि लवकरच निघलो होतो. मग मी म्हटलं की बरं ठीक आहे. तिचे भाजीचे असलेले ते पोतं मी आतमध्ये टाकलं आणि ती गाडीमध्ये जाऊन बसली. गाडी चालू केली. इथून चांगला अर्ध्या तासाचा रस्ता होता. मी तिला म्हटलं की एवढ्या सकाळचं लवकरच तुम्ही? ती म्हटली की हो, अहो बाहेर पण जायचं आहे आणि सकाळ सकाळी गेलं की लवकर भाज्या खपतात. मी म्हटलं की एकट्याच पण? त्यावेळेस ती म्हटली की हो, मी नवीनच ह्या भाज्या विकायचं चालू केलं आहे, कारण की आमची शेती आहे आणि काहीच त्याच्यात परवडत नाही, म्हणून म्हटलं आता भाज्यापाला ह्यावेळेस केलेत. मी तिला बोलू लागलो. बोलता बोलता ती मला म्हटली की वाटलंच तर रोज मी इथून जात असते, तुम्हाला मी पैसे देत जाईन. मी म्हटलं की तसं काही नाही, माझ्या जोडीला दुसरा मित्र असतो आणि मालकाने जर हे पाहिलं तर मालक मला ओरडतील, त्यामुळे मी आजच मदत केली, रोज नाही मी मदत करू शकणार. अचानक माझी नजर तिच्याकडे गेली. तिची सुंदरता पाहून मी पण हैराण झालो. दिसायला गोरीपान देखणी आणि तिच्याकडे पाहून कोणीसुद्धा म्हणणार नाही की ही इतकी साधी भोळी आहे, कारण की तिची सुंदरता खूपच निराळी होती आणि तेच मला खूप आवडलं. मी म्हटलं की तुम्हाला नेहमी मी इथून सोडेल तर नाही, मात्र कधी कधी मदत करेन.
त्यावेळेस ती म्हटली की बरं. मी म्हटलं की एकट्याच तुम्ही? त्यावेळेस तिने मला सांगू लागली आणि म्हटले की माझे मालक नाहीत, काही दिवसांपूर्वी वारले आहेत. मी एक विधवा आणि गरीब बाई आहे. पण काम तर कुठे करू, गावामध्ये काम नसतं आणि म्हणून स्वतःचं काहीतरी करायचं म्हणून हे करते. हे ऐकून मी पण आश्चर्यचकित झालो. एवढी सुंदर. मी म्हटलं की मग अजून कोण आहे घरामध्ये? त्यावेळेस ती सांगू लागली आणि म्हटली की माझी दोन असलेली मुलं आहेत, सासू सासरे आहेत. हे ऐकून मी म्हटलं की मग सगळं तुम्हीच बघता का? ती म्हटली की हो, माझे सासरे आणि सासू घरी थोड्याशा शेळ्या आहेत आणि त्या चारायला वगैरे जात असतात. मुलं शाळेत जातात आणि मग मी लागेल तिथे काम करते. ही ऐकून मला पण थोडंसं वाईट वाटलं. त्यामुळे मी स्तब्धच होतो. बोलता बोलता मी म्हटलं की तुम्ही राव एवढ्या देखण्या आणि सुंदर आहात की क कोणी पण तुमच्यावर अगदीच घायाळ होईल. हे ऐकून ती हसली आणि म्हटली की खरंच का? मग बोलता बोलता कधी आम्ही त्या बाजारात आलो ते समजलं नाही. तिने मला म्हटले थांबा इथेच. मी म्हटलं मी पण इथेच आलो आहे, माझं थोडंसं काम आहे. गाडीतील असलेले ते फळ भाज्या काही जण खाली करत होते त्या मार्केटचे लोक. त्यावेळेस तिने मला पैसे देऊ केले. तिच्याजवळचे शंभर रुपये तिने मला द्यायला लागली तर मी म्हटले नको नको अहो राहू द्या. ती म्हटली अहो घ्या की. मी नको म्हटल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान मिळालं की चांगल्या व्यक्तीसोबत कदाचित मी आले आहे. मी म्हटलं नको राहू द्या. ती म्हटली अहो आता नाही, मला जर परत गरज लागली तर. मी म्हटलं की तसं काही नाही, आलो की मी नेहमी फोन करत जाईन तुम्हाला, नंबर द्या तुमचा. मी तिला माझा नंबर दिला आणि ती म्हटली की बरं मी फोन करेन तुम्हाला असं म्हटलं. थोडा वेळ मी थांबलो, तिच्याकडेच मी पाहत होतो. ती नंतर तिथून निघून गेली. मात्र त्या दिवशी माझ्यासमोर तीच येऊ लागली होती. दोन तीन दिवसानंतर पुन्हा तोच दिवस आला. सकाळची ती माझी पुन्हा भेट झाली. मला मात्र आता तिच्याविषयी चांगलाच लळा लागला होता. ती पण मला फोन करायची. एक दिवशी रात्री खूप उशिरा तिचा मला फोन आला होता. मी म्हटलं बोला की. ती म्हटली कुठे आहात? मी म्हटलं गाडीमध्ये आहे, गाडी चालवते. त्यावेळेस ती मला म्हटले की बरं अहो मी बाजारात होते आणि आता संध्याकाळचे नऊ वाजले, इथून मला घरी जायला गाडीच भेटत नाही आणि कोणी ओळखीचं पण नाही. मला वाटलं की तुम्ही असाल म्हणून मी तुम्हाला फोन लावला. त्यावेळेस मी म्हटलं कुठे आहात? तिने त्या आठवड्या बाजाराचं नाव सांगितलं जिथे ती होती. मी तर तिकडून टच चाललो होतो. त्यावेळेस मी म्हटलं की थांबा, मला थोडासा उशीर लागेल पण मी येतो. ती म्हटली की हो, तुम्हाला लागू द्या किती पण उशीर, इथे रात्रभर थांबण्यापेक्षा मी तुमची वाट पाहीन असं म्हणून मी मोबाईल ठेवला आणि जिथे ती होती तिथेच जाऊन मी पोहोचलो. मला पाहून ती खूप आनंदी झाली. ती म्हटली की अहो थोडासा आज उशीर झाला.
मी म्हटलं की बरं असू द्या. गाडीमध्ये ट्रकमध्ये ती बसली होती. आम्ही बोलत असताना त्यावेळेस ती म्हटली की तुम्ही बाई गं माझे एक फोनवर लगेच येता आणि माझी खूप मदत करता. ती मला म्हटली की तुम्ही ड्रायव्हर आहात, पण आजपर्यंत तुम्ही माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलंच नाही, कारण की मी कधी कधी असते एकटे, त्यावेळेस लोकांचे मला समजतात त्यांच्या इच्छा काय असतात. मी म्हटलं की मी तसा नाही. त्यावेळेस ती म्हटली की हो मला माहीत आहे, मी लगेच तुम्हाला ओळखलं. मला पण तुम्ही तसं म्हणाय गेलं तर खूप चांगले वाटता आणि खूपच आवडला आहात. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. त्यावेळेस ती म्हटले की मला पण तुमच्यासारखाच एखादा कोणीतरी तरुण आणि जोडीदार पाहिजे. मी तुमच्यावर किती विश्वास ठेवून जाते. आता संध्याकाळी बघा ना किती वेळ झाला, तरी मला तुमच्यासोबत खूपच बरं वाटतंय. ती मला म्हणाली की मला तुम्ही खूपच आवडला. काही दिवसांपूर्वीच मला हे बोलायचं होतं, पण योगच तसा येत नव्हता. मात्र आज ह्या थंडीमध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात तर माझं मन राहतच नाही. हे ऐकून मला समजलं होतं की तिच्या मनात नक्की काय आहे ते. खूप दिवस झाले ती एकटी होती, तिला पण कोणीतरी पाहिजेच होतं आपल्यासोबत, जी तिला साथ देईल. आणि असंही मी तिच्या खूप जवळ आलो होतो. त्यावेळेस ती मला म्हटले की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं की बोला ना, काय म्हणताय? त्यावेळेस ती म्हटली की मला खूप दिवसापासून वाटायचं की तुमच्यासोबत असा रात्रीचा प्रवास आणि खूपच आनंद घ्यावा, पण तुमच्या मनात आहे का नाही काय माहीत. तुम्हाला मी आवडते का हो? मी आता नाही पण म्हणू शकत नव्हतो, कारण की अचानक वातावरण खूपच बदललं होतं. क्षणात मला काय करतोय ते समजत नव्हतं. मी म्हटलं की हो, मला तर तुम्ही खूपच आवडला. हे ऐकून ती मला म्हटली की मला तर तुमच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडेल. मग काय, तिथे ट्रकमध्ये आम्ही दोघंच होतो. मात्र तिला उशीर पण झाला होता घरी जाण्यासाठी. नंतर घरातले पण वाट पाहत होते. ती म्हटली की मी फोन करेन, उद्या मी येईन. दुसऱ्या दिवशी तर मला उद्या सुट्टीच होती. त्यावेळेस मी म्हटलं की बरं चालेल ना, मग उद्याच भेटू आपण, कुठेतरी बाहेर जाऊ. त्यावेळेस ती म्हटली की मला तर ही रात्र आता जाणारच नाही आणि रात्रभर झोपच येणार नाही. मी पण म्हटलं की मला पण तसंच होईल. दोघांना एकमेकांची चांगलीच ओढ लागली होती, पण आता वेळ नव्हता. त्यामुळे ती म्हटली की उद्या भेटूया. मला मात्र आत्ता जरी म्हटलं तरी मी लगेच तयार होतो. मात्र मी तिच्यासाठी स्वतःला सावरलं. मी नंतर तिला तिच्या गावामध्ये सोडलं आणि ती घरी निघून गेली. मी नंतर घरी आलो. रात्र अशीच गेली. सकाळी तिने लवकर फोन केला आणि मी बाजाराला येते म्हणून घरातून येते, तुम्ही पण या. मी म्हटलं की हो. घरची असलेली टू व्हीलर गाडी घेतली आणि नेमकं तिला घेऊन मी बाहेर गेलो एका हॉटेलमध्ये. तिथे आम्ही हॉटेलमध्ये एक रूम घेतली. पहिल्यांदाच आम्ही एकरूप होणार होतो, एकमेकांच्या जवळ येणार होतो. त्यामुळे खूपच वेगळंच वाटत होतं. मनात धाकधूक पण होती, पण तिला भेटण्याची चांगलीच ओढ लागली होती. खूप दिवसातून असं काहीतरी अनुभवायला मला मिळणार होतं. माझ्या आयुष्यात तसं ही पहिली गोष्ट नव्हती. आम्ही रूममध्ये काही वेळ शांततेत गेलो. मात्र ज्यावेळेस मी जवळ गेलो ती मात्र थांबायलाच तयार नव्हती. त्याच्यावरून समजत होतं की तिला तिचं मन किती झालंय ते. आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडू लागलो. ती पण मला चांगलं सुख देऊ लागली. ओठांनी जेव्हा तिने उबारा दिला मी अगदी घायाळच झालो. हे कधीच मला माहीत नव्हतं. मात्र ती ह्या गोष्टीमध्ये चांगलीच पटाईत होती. तिला चांगलाच अनुभव होता हे समजू लागले. मी मात्र तिला पाहत होतो. तिच्या उबदार ओठांना माझं मात्र भावनाच अगदी आतुर केले होते. मी पण लगे नंतर सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव तिला देऊ लागलो. तिचे होणारे मधाळ आणि रसाळ आवाज ऐकायला मी पण आतुर झालो होतो. माझे कान वेडेपिशे झाले की ती खरंच खूपच सुंदर होती. दिसत होती त्याच्यापेक्षा तर तिचं सौंदर्य आता असं पाहायला खूपच आनंद मिळत होता. त्या दिवशी दिवसभर आम्ही एकमेकांच्या जवळ, एकमेकांच्या सहवासात खूपदा आनंद घेतला आणि मी पाच ते सहा वेळा सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव दिला. त्यामुळे ती खूप आनंदी झाली. तिथून पुढे ती मला सारखी बोलवायची आणि ड्रायव्हर तुमच्याशिवाय माझं मन शांत नाही असं म्हणायची. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.